तयाचा हरी वाटे देवा वाटे दे.
घड त्याची सेवा तरी माझ्या दैवा पार नाही. कोणी कन्या पुत्र होती जी सात्विक तयाचा हरे वाटे देवा विठ्ठला. प्रथम पुण्यस्मरण निमित्त आजची ही कीर्तनरूपी सेवा आहे. बसलेल्या मंडळींना काही गोष्टी माहिती असाव्यात म्हणून कीर्तनात नामोल्लेख करतो. त्यांच्या पत्नी ज्या आहेत इंदुबाई, मुलं बापूराव, महादेव आणि मुलगी सुवर्णा.
आता हे महादेव आहेत, ते एमडी आहेत आणि सर आहेत संचालक कराड पाटण शिक्षण सोसायटी. एकूण आठ असे नातवंड आहेत, म्हणजे मोठा भरलेला परिवार आहे. हे मी सांगण्यासाठी आलो नाही, हे तुम्हाला माहितीच आहे, कारण इथलाच तुम्ही आहात. उलट मला लिहून द्यावं लागलंय. <laughs> पण जी गोष्ट मी इथं नसताना माहिती होते ना मला, ती सांगायला मी आलोय. दादांच्या जाण्याला बरोबर आज तीनशे पासष्ट दिवस झाले. प्रथम पुण्यस्मरण आहे ना, बरोबर? आजची तारीख पाहायला गेलं ते दूरवर का बसलाय तुम्ही? हे पाच सहा जण तुम्ही टावेल टोपी, अहो इथं या समोर या इथं महिला, तुम्ही पुढे सरा, सगळे मागणे येणारे बसते, सरा मोहर, उठून या, उठून या, उठून या. ऐकू येत नाही का सगळ्यालाच? एक नंबर बर का, असा सुरशुरांचा जिल्हा पाहिजे. श्रोत्याच्या जर चेहऱ्यावर बारा वाजले तर सांगणारा काय करू शकत नाही. त्याला सुद्धा तुकोबारायचा अभंग आहे, वांजान होती लेकुरे काय करेल व्रतारे, वृक्ष न धरी पुष्पफळ काय करेल वसंत काळ. लक्षात आलं? पण या दीड तासामध्ये समोर येऊन बसा म्हटलं तरी माणसं येत नाहीत. विशेष आहे बरं. चला पुढं नीट ऐका, कीर्तन तुमच्यासाठी आहे मला. तुम्ही कुठंच ना ऐकलेल्या गोष्टी सांगण्यासाठी मला आणलंय. मी गुरुवर्य युवक मित्र बंडा त्या कराडकरांचा शिष्य आहे आणि नामदेव आप्पांचा फेटा त्यांच्या डोक्याचा काढून माझ्या डोक्याला घातलाय. त्यामुळे तुम्हाला कधीही न बघायला भेटणारं कीर्तन इथं भेटलंय, त्यामुळे आनंद घ्या. विठाला. मायबाप दादांना जाऊन तीनशे पासष्ट दिवस झाले, मला एवढं माहिती आहे, पण तारीख होती का ते मी आता खात्रीनिशी सांगतो. दादांच्या जाण्याला एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला त्यांनी देह ठेवला नव्हता, मी खात्रीनिशी सांगू शकतो. आप्पा महाराज तुम्ही म्हणाले कसं काय, तारीख तर आजची काय आहे एकवीस आठ दोन हजार चोवीस, बरोबर? वार बुधवार. पण नाही दादाच्या जाण्याला बुधवार असेल, बुधवार असेल तर एकवीस तारीख नसेल. नीट गणित ऐका, कारण एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर हा इंग्रजी कॅलेंडरच्या नुसार चालणारे दिनदर्शक आहे आणि आपण बसलेली सगळी मंडळी हिंदू धर्मामध्ये जन्माला आलोय. त्यामुळे हिंदू धर्माची पद्धत अशी आहे, चैत्र शुद्ध प्रतिपदेला पाडवा आहे, द्वितीयेला तुकोबरायची बीज आहे, महिला मंडळ अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आकितीचा अक्षय तृतीयाला आहे, गणेश चतुर्थी आहे, रंगपंचमी आहे, वसुपंचमी आहे, नागपंचमी आहे, हा नाथ षष्ठी आहे, दुर्गा षष्ठी आहे, रथ सप्तमी सूर्यनारायणाचा उपवास सप्तमीला आहे, भगवान श्रीकृष्णाची गोकुळ अष्टमी आहे आता ह्याच महिन्यामध्ये अष्टमीला.
बरोबर. श्रावण कृष्ण अष्टमीला भगवंताचा जन्म आहे. नवमीला चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून नवव्या दिवशी पाडवा आहे. पाडव्यापासून नवव्या दिवशी रामनवमी आहे, आहे का नाही? दशमीला विजयादशमी सीमा उल्लंघन दसरा आहे. एकादशीला आषाढी कार्तिकीचा सोहळा आहे. द्वादशीला काय आहे? तुलसी बारशी विवाह आहे. त्याला म्हणायचं वसुबारस, तुलसी बारस. ते तुलसी बारशीचा विवाह झाल्याशिवाय आपल्या पोरांचा विवाह होत नाही. आता काढीव तिथीव एकादशीला डोंबलं करते ती, त्याला मी काय करू? म्हणून तुलसी बारशी बारशीला आहे. शास्त्रामध्ये सांगितलंय उदकासारखं अन्न नाही, द्वादशी सारखी पवित्र तिथी नाही. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. गायत्री मंत्रासारखा पवित्र मंत्र नाही ना आईसारखं जगात दैवत नाही. तुम्ही म्हणाल महाराज कसं? न अन्नोदक न अन्नोदक सम दान, न तिथी द्वादशा समा, न गायत्री पर्व मंत्रो न मातो सम दैवतम. विठाला. मग महाराज द्वादशीला किंमत आहे, त्रयोदशीला धनत्रयोदशी आहे, है की नाही? दीपावली सुरू होते, उठा उठा सकाळ झाली, मोती स्नानाची वेळ झाली, धनत्रयोदशी दीपावलीची पहाट सुरुवात होते. चतुर्दशीला दीपावलीची पहिली बल बलिप्रतिपदा नरक चतुर्दशी, म्हणून दिवाळीचा पहिली आंघोळ ही नरक चतुर्दशीला, म्हणून चतुर्दशीला किंमत आहे. पौर्णिमा कोजागिरी पार पळालं तसं संसार होणार आहे. आपली मोकार वळवळ आहे. आपण म्हणजे पुढचं चाक आहोत. भगवंताने निर्माण केलेलं नीट अवयव आहे का? पाठीमागचा चाक आहे त्याला इंजिनियरनं गती दिली, पुढचं चाक नुसतं पळतंय, पण त्याचं कारण नीट आहे का? मागच्या चाकाला गती मिळाल्याशिवाय पुढचं चाक नीट पळत नाही. तसं या असणाऱ्या दडस परिवारामध्ये मागचं चाक म्हणजे दादा आहेत. दादाच्या आत्म्याला गती मिळत, तुम्हाला पटतंय ना? मागच्याला सद्गती प्राप्त झाल्याशिवाय, कारण मागच्या गेलेल्या माणसाने कुटुंबासाठी अहोरात्र कष्ट केले. दादांनी आपल्या जीवनामध्ये नुसतं काय पत्ते खेळत बसले का महाराज? लग्न मोडत बसले नाही, नाही, ते पाड्या पाड्यावर लोक आहेत. या माणसानं महाराज ज्या काळात आपल्याला विहीर कशी पाडायची हे सुद्धा ज्ञान नव्हतं, तसल्या काळात विहिरीत उतरून काम केलं देवा. हाताला पार वाकवले असेल त्यांनी कितीतरी वेळा. आजही फोटो बघा किती ताकदीनं महाराज तिथं दिसतोय.
बाप करी जोडी लेकुराची ओढे, बाप करी जोडी लेकुराची ओढे, बाप करी जोडी लेकुराची ओढे, बाप करी जोडी.
आपुली करवंडी वाळवंटी.
कुटुंबावरती दादांची कृपा आशीर्वाद तसेच राहणं गरजेचं आहे. आज एवढा सामाजिक उप-, उपक्रम केला, समोर दिसतंय ते झाड आहे ना, हे सामाजिक वनीकरण येतादारी. आपल्याला एक जाहिरात होती बघा, दूरदर्शनच्या सह्याद्री चॅनलला लागायची, ए पोरी पाहुणा आलं बघ, जाळण्याला लाकूड गुरांना चारा, गाठीला पैसा घरच्या घरी, सामाजिक वनीकरण येतादारी. साडेसहा वाजता आमची माती आमची मानस, ती लागताना जाहिरात लागायची. आता ते बंद झालं, नुसतं आता ते हे निघलंय, दुसऱ्याच्या नाकात बोटं घालायची, मोबाईल निघले, त्या मोबाईलनं वाटोळं झालं महाराज. ज्या एसटीतनं उतरलं त्याच एसटीत माणूस पुन्हा चढून निघून गेला बारामतीला. का बघता माझ्याकडे वाटोळं झालं महाराज. ते सगळ्यात जास्त अजून दहा वर्ष जर मोबाईल असाच जर वापर राहिला तर मिरजला महाराज, मिरजला सत्तर टक्के तरुण पोरं तुम्हाला मेंटल हॉस्पिटलमध्ये दिसल्याशिवाय राहणार नाहीत महाराज. ही वस्तुस्थिती आहे. विठाला. मग दादाच्या जाण्याला बरोबर तिथीनुसार तीनशे पासष्ट दिवस झाले. ऐका नका बघू, तीनशे पासष्ट दिवस झाले. मला सांगा, जी व्यक्ती गेलेली आहे त्यांच्या पाठीमागं आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. त्याचं कारण त्या कुटुंबावरती त्या जीवाचं असणार आहे तर देवाचे, आईवडिलाचे आणि संताचे. मग आईवडिलाचे उपकार जो विसरतो तो कृतज्ञ असतो, आणि आईवडिलाचे उपकार जो साक्षात जाणून ठेवतो तो कृतज्ञ असतो. म्हणून आजचे सर आहेत ते कृतज्ञ आहेत. विठाला. आपल्याला हिताच्या ठिकाणी संत जागं ठेवतात. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितले हित म्हणजे काय? बसलेल्यापैकी प्रत्येकाला नरदेह किती वेळा आहे सांगा? एकदाच. असंच एक आंधळा नदीच्या काठाला बसला. आपल्या विजवडीचं कसं कावळ्याचं प्रमाण जास्त आहे विजवडीत, असा टाळे वाजवत बसला. आणि कावळा हा असा प्राणी आहे, त्या कावळ्यानं महाराज वक्षस्थळावर म्हणजे छातीवर सीतामय्याच्या आघात केला होता. म्हणून त्या कावळ्याला एक वाळी गवताची काडी घेतली होती आणि प्रभू रामचंद्राने फेकून मारल्याबरोबर त्याचं महाराज एक बुबळ फुटलं होतं. रामानं बुबळ फोडल्यानंतर महाराज सीतेला दया आली, कारण आईचं काळीज आहे. आणि सीतेनं त्या असणाऱ्या पक्षाला जवळ घेतलं आणि त्याला सांगितलं, रामाला शरण जा, नक्की तुझा उद्धार होईल. कारण देवाचा नियम आहे, जो येई माझा अनन्य शरण त्याचे निवारण मी जन्म मरण, या लागी शरणागत शरण्य मीच एको. माऊली नवव्या अध्यायामध्ये सांगते, भगवंताला शरण आलं तर तो मरण देत नाही महाराज, पण तो शरण अनन्य भावानं गेला पाहिजे. कायेनं वाचेनं मनानं देवाला शरण गेला पाहिजे. जीवानं देवाला शरण गेल्यानंतर देव महाराज त्याचा उद्धार केल्याशिवाय राहत नाही. मग त्या कावळ्याला काय केलं सांगितलं, आजपासून तुला एकच डोळा राहील, बुबळ एकच, पण ते दोन्हीकडे फिरवाय कावळा आहे. चला पुढं. मग तो कावळा काय करतो, पटकन भरकन उडून जातो. त्याला चेतना जास्त आहे, संवेदनशीलपणा जास्त आहे त्याच्याकडं. मग त्या आंधळा बिचारा, दोन्ही डोळे नसणारा, असा टाळी वाजवत बसलेला असताना सहज आंधळ्याच्या हातात विठ्ठल म्हणलं, टाळी वाजवली आणि कावळा सापडला. आंधळ्याला एवढा आनंद झाला, ते मोठ्याने वराडलं, कावळा कावळा गावला, कावळा गावला, कावळा गावला. ही गोष्ट राजापर्यंत गेली, राजापर्यंत गेली आणि राजानं सांगितलं, आंधळ्या कावळा सापडला, एक लाख रुपये तुला बक्षीस. आंधळ खुश, एक लाख रुपये राजानं बक्षीस दिलं. आणि तेवढ्यात राजानं सांगितलं, आजपासून आपल्या बिजवडीमध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या दडसवाड्यावर कोणाला जर कावळा सापडला तर दोन लाख रुपये बक्षीस. हा, सगळेजण पप्प्याच्या आईला म्हणले, लवकर भाकरी कर, का गावला तर गावला म्हणले. उभ्या हयातीत म्हणला दोन हजार त्या मोदीचं पडतंय तर आपण बिजवडीच्या बँकेत पाय तोडावतो एकामेकाचा. आणि आता तर दोन लाख रुपये पडायचे तर किसान सन्मानपेक्षा मोठा सन्मान आहे. महाराज सकाळचीच लवकर जाऊन माणसं टाळ्या वाजवत बसली, विठ्ठल विठ्ठल, कडूस पडस्तवर कावळा गावला नाही. मोकळ्या हाताने कडे माघारी आलं. बायको म्हणली, किती गावलं? अगं गावाला मिळून एक गावला नाही, किती गावलं? बर. दुसऱ्या दिवशी परत तेच, दिवसभर त्या वड्याला नदीला बसले महाराज, कावळा सापडला नाही. राजानं बोलवून घेतलं प्रधानाला, सांगितलं त्या आंधळ्याला बोलवून घ्या म्हणे. आणि आंधळ्याला विचारा, ते पान तोडतोय बा,
एक बस.
पान पान तोडू नको.
नाही.
त्या आंधळ्याला विचारा त्याचं तंत्र काय, टेक्निक काय. आंधळा म्हणला काय नाही, सोपं आहे, नुसतं डोळे असं झाकायचं आणि वर हात करायचं. आंधळ्यानं घेतला कावळा आणि त्याच्या बगलत घातला आणि महाराज विठ्ठल करायला दोन्ही हात वर केले, बगलतला पण गेला. आंधळ्याच्या हातात कावळा किती वर्या? एकदा. तसं जन्माला आल्यानंतर चौऱ्याऐंशी दशलक्ष योनीतून माणसाचा जन्म किती वेळा? एकदाच. शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, चुकले यावर म फेरा पडे फेरा पडे फेरा पडे. शेवटची पाळी एक मनुष्य जन्म. बैल व्हायचं मरायचं, गाढव व्हायचं मरायचं, हत्ती व्हायचं मरायचं, वाघ व्हायचं मरायचं, मुंगी व्हायचं मरायचं, असं एक एक योनी कोटी कोटी फेरा. आणि चौऱ्याऐंशी दशलक्ष योनी ताई बाहेर आहेत. सोपाना मुक्ताई महिवरी पडती, म्हणती धरा धरा निवृत्तीशी, बांधल्या पेंडीचा सुटला शाळा, तृण रानो माळ पांगलेशी, बांधल्या तळाचा फुटला से पाट, ओघ बारा वाटा मुरडताती. अशी अवस्था झाली. मायबाप का शिक्षा ज्ञानोबाराय बाल ब्रह्मचारी आहेत, अशा संताला संजीवन समाधी. काय त्या ज्ञानोबारायची चूक आहे? पैठणकराने दिलेला तुमच्या नवऱ्याला बाहेर काढाय गेले ती रडता रडता शिवंत मोठी म्हणते, या भाऊजी खाली वाकवा नाही तर चौकटीला धडकल्यावर ते उठत्यात. या ही तुमच्या बायकोचा तुमच्या जीव. तुम्ही म्हणताल आमच्या काय सांगताय, तुमचं सांगा, माझं सांगतो. रोज दहा हजार पाच हजार रोज घेऊन जातो, ताजा पैसा, जीएसटी बीएसटी लागत नाही. इतकं चांगलं असून सुद्धा. अरे गाण्याचा बैल चालतोय म्हणून त्याला पेंड आहे. गाण्याचा बैल चालायचा बंद, पेंड बंद. बसलेली मंडळी नीट आहे का? लता मंगेशकरची उंची तिच्या गळ्यावर होत्या का त्यांच्या दिसण्यावर होत्या? चार फूट सात इंच उंचीच्या सांगितलं पंतप्रधान होते वाजपेयीजी. उगा भारतरत्न नाही वाजपेयीला. वाजपेयी म्हणले अजून वीस वर्ष भारत कर्जात राहिला तरी चालेल, पण आमची गान कोकिळा दिली जाणार नाही. याला अटल बिहारी वाजपेयी म्हणतात. तत्व काय असतात का नसतात महाराज? ये बाजी प्रभू आमच्याकडे येऊन लढ. अरे सिद्धी जोहारा.
राजा महाराज
ज्ञानेश्वरा रामाचा या किंकरा.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
आरती ज्ञानराजा
आरती ज्ञान राजा.
तो
ज्ञान कोणी अवतार पांडुरंग. नाव ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा.
आणि
लोटांगण म्हणजे गजानन
आम्ही वाळीन म्हणे नामा रुक्माई रुक्मा रुक्माई. हेची हेची वाई माझी आस जन्मजन्मी तुझा दास पंढरीचा वारकरी वारी चुकून जाई.
जन्मजन्मी तुझा दास संत संख्ये सर्व काळ
अखंड विरमाचा कल्लोळ पंढरीचा वारकरी वारी तुका मागे हेची दान पंढरीचा वारकरी वारी चुकून जाई.
चंद्रभागी स्नान अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा
माझी आस कडा हरीच्या दासा कल्पनेची मापन कोणी काळी संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारण लागो राजसा माझी या विष्णुदासा भाविकासी नामामध्ये तया असावे कल्याण जामुखी निदान पांडुरंग. मागणे ते एक तुझ प्रती आहे देशी तरी आहे पांडुरंगा. या संताशी निर्वी हेची मज दे अनेक तुझ. पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज संत बाबा शिव पार्वती पदेश्वर हर हर महादेव.
की जय, महाराज की जय, महाराज की
मुलगा एम डी धडस सर की जे आज पाटण येथील शिक्षक पतसंस्थेचे संचालक म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या सुविद्य पत्नी म्हणजे आमच्या मामाच्या सुनबाई संगीताई, त्यांची मुलगी सुवर्णाताई, आमची इंदुमामी यांना त्यांनी घडवलं. असे मामा गेल्या वर्षी आपल्यातून निघून गेले. परमेश्वरी शक्तीपुढं इलाज नाही, प्रत्येकाला एक दिवस जायचं आहे, चलना है रहना नहीं, एक दिन सबको जाना है. पण जाताना त्या कबीरामध्ये कबीर कबीराने दोहा सांगितलाय, जब तुम आए जगत में, जब तुम आए जगत में, जग हसे तुम रोए, लेकिन करनी ऐसी कीजिए जाते वक्त तुम हसे जग रोए. अशा पद्धतीनं कृती करा, आपलं जीवन सफल करा. असं आमच्या मामानं जीवन कृतार्थ सफल केलं. अशा मामांना एक वर्ष जाऊन झालं, स्वर्गामध्ये त्यांना शांती मिळावी म्हणून सर्वांनी एक मिनिट फक्त जागेवर स्तब्ध उभं राहायचं आहे.
पुस्तकं शालेय साहित्याचं वाटप केलं जात आहे. याचबरोबर राजवडीचे मुख्याध्यापक कराडे सर यांनी पुढे यायचं आहे. घनश्याम काळे सर, फलटणचे घनश्याम काळे सर यांनी पुढे या. फलटणचे काही शिक्षक आले त्यांनी पुढे या. राजवडीचे मुख्याध्यापक या पुढं यायला. या फलटणचे शिक्षक उभे राहा.
मी पाठवतो, तुम्ही नका हे करू.